घर आहे पण समाधान नाही, पैशाचं येणं कमी आणि जाणं जास्त, नेहमी टेन्शन, भांडण आणि मनात एकच प्रश्न, काय चुकीचं चाललंय का आपल्या घरात? कधी वाटतं घरात काहीतरी अडथळा आहे, पण नेमकं काय? तर मग थांबा, कारण या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत अशा 50 खास वास्तुशास्त्राच्या टिप्स ज्या तुम्हाला पैशाचं सुस्थितीत येणं, घरात समाधान आणि नात्यांमध्ये गोडवा परत मिळवून देतील. छोट्या छोट्या गोष्टी पण त्यांच्या परिणामांचा प्रभाव खूप मोठा असतो. तर चला सुरुवात करूया अशा काही टिप्सपासून ज्या तुमच्या जीवनात खूप मोठा बदल घडवू शकतात. जरी अशा शेकडो टिप्स असल्या तरी खास 50 निवडक आणि प्रभावी टिप्स इथे दिल्या आहेत ज्या तुमच्या जीवनात निश्चितच सकारात्मक बदल घडवतील. नंबर 1, घरात सतत पैशाची चणचण जाणवत असेल तर घराच्या मुख्य दरवाजावर लक्ष्मीच्या पावलांची चिन्ह लावा. नंबर 2, मुख्य दरवाजासमोर आरसा ठेवू नका, यामुळे घरातील धन बाहेर निघून जातं. नंबर 3, दररोज सूर्योदयानंतर घरात घंटी वाजवा, त्यामुळे घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होते. नंबर 4, नळातून पाणी टपकत असेल तर हे आर्थिक नुकसानीचं लक्षण आहे, तसला नळ शक्य तितक्या लवकर दुरुस्त करा. नंबर 5, घरात कुठल्याही भांड्यातून पाणी गळत असेल तर ते त्वरित दुरुस्त करावे. नंबर 6, छतावर ठेवलेल्या पाण्याच्या टाकीतून पाणी वाहत असेल तर त्याची देखील दुरुस्ती करावी. नंबर 7, घरात पूजाघर असताना त्यासाठी लाल किंवा केशरी कपड्याचा वापर करावा. कोणतीही देवता किंवा देवीची एकाहून अधिक मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. नंबर 8, घरात कुठेही कचरा किंवा रद्दी साचून ठेवू नका. नंबर 9, रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. घरात वास्तुदोष असेल तर त्यावर कापूर उपाय आहे. एक कापराची वडी जाळल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. यामुळे घरात भांडणं होत नाहीत आणि लक्ष्मीचा वास टिकून राहतो. नंबर 10, घरात किंवा वॉशरूममध्ये कोळ्याची जाळी तयार होऊ देऊ नका. नंबर 11, बेडरूममध्ये लाल रंगाचे बल्ब नसावे, निळा रंग शुभ मानला जातो. नंबर 12, छतावर बांबू ठेवू नका आणि कोणत्याही प्रकारच्या निरुपयोगी वस्तू तिथे जमा करू नका. नंबर 13, बेडरूममध्ये कोणतीही धार्मिक फोटो ठेवू नयेत. नंबर 14, घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा उत्तर दिशेपासून दक्षिणेकडे असाव्यात. उत्तर पूर्वेला बनवलेल्या पायऱ्या टाळाव्यात. नंबर 15, ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवावी की पाहुण्यांच्या नजरेत ती येऊ नये.
नंबर 17, झाडू बेडखाली ठेवू नये. नंबर 18, घर स्वच्छ व सुंदर ठेवा. घराचे सर्व कोपरे, विशेषतः ईशान्य, उत्तर आणि नैऋत्य स्वच्छ असावेत. नंबर 19, वॉशरूम ओलसर ठेवणे आर्थिकदृष्ट्या अशुभ मानले जाते. वापरानंतर कपड्याने स्वच्छ करणे गरजेचे आहे. नंबर 20, दक्षिण किंवा पश्चिम दिशेला वजनदार किंवा जड वस्तू ठेवणे करिअरमध्ये स्थैर्यासाठी शुभ नाही. नंबर 21, घरात काळा, तपकिरी, बेज, जांभळा किंवा वॉयलेट रंग टाळावा. मग ते पडदे असोत, बेडशीट असो किंवा भिंतीचा रंग असो. नंबर 22, जर तुमचे शौचालय ईशान्य कोपऱ्यात असेल तर मोठे आर्थिक नुकसान होऊ शकते. यावर उपाय म्हणजे सिंहाच्या शिकारीचे चित्र बाहेर लावा. नंबर 23, शौचालयात बसण्याची व्यवस्था दक्षिण किंवा पश्चिम दिशेला असावी. नंबर 24, बेड सीलिंग बीमखाली नसावा. नंबर 25, बेडरूमचा दरवाजा समोर बेड नको, लाकडाचा बेड सर्वात चांगला असतो. नंबर 26, बेडरूममध्ये झाडू, शूज, कपडे, इलेक्ट्रॉनिक तुटलेली वस्तू, आवाज करणारे पंखे ठेवू नयेत. नंबर 27, वॉशरूममध्ये निळी बादली आणि आंघोळीच्या ठिकाणी लाकडी किंवा दगडी प्लॅटफॉर्म ठेवावा. नंबर 28, बाथरूममध्ये कोणतेही चित्र नसावे, पण योग्य दिशेला छोटा आरसा असावा. मनी प्लांट लावणे उत्तम. नंबर 29, बाथरूममधील वास्तुदोष दूर करण्यासाठी हिरव्या रंगाचा मग व बादली वापरावी. नंबर 30, घराच्या आजूबाजूला तुळस, मनी प्लांट, डाळिंब, पिंपळ, वड, आंबा, नारळ, बांबू, जांभूळ व जामफळांची झाडं असावीत. काटेरी झाडं टाळावीत. जर बेडरूम अग्निकोपऱ्यात असेल तर पूर्व दिशेकडे शांत समुद्राचं चित्र लावावं. लक्षात ठेवा, पाण्याशी संबंधित चित्रे बेडरूममध्ये नकोत, कारण त्यांचा संबंध पती पत्नीतील दुराव्याशी असतो. नंबर 32, घरातील प्रत्येक खोलीसाठी वेगळा सुंदर कार्पेट म्हणजेच गालिचा वापरा आणि तो दररोज स्वच्छ ठेवावा. स्वच्छता ही वास्तुशास्त्राचा मूलमंत्र आहे. नंबर 33, घराच्या मुख्य दरवाजाबाहेर रांगोळी किंवा मांडणा काढावेत. हे आपल्या प्राचीन संस्कृतीचं प्रतीक असून घरात सौंदर्य, समृद्धी आणि मंगलता निर्माण करतात. नंबर 34, जर घरातील फरशा तुटलेल्या असतील तर ते त्वरित दुरुस्त करावेत. तुटलेल्या भिंती किंवा जमिनी वास्तुदोष निर्माण करतात. नंबर 35, मुख्य दरवाजाच्या उजव्या व डाव्या बाजूला शुभ लाभ असं लिहावं. दरवाजावर कोरीव काम केलेली सुंदर वंदनवार लावावी. नंबर 36, उंबरठा मजबूत आणि नीटसा असावा. त्यावर स्वस्तिक किंवा ओमसारखं शुभचिन्ह काढावं. नंबर 37, स्वयंपाकघरात पितळ, तांबे, कांस्य आणि चांदीची भांडी वापरणे अधिक शुभ मानले जाते. नंबर 38, मुख्य दरवाजा आकर्षक, सुशोभित आणि 2 पॅनल असलेला असावा.
नंबर 39, खिडक्या नेहमी नीट जाळ्यांनी सुरक्षित असाव्यात व सुंदर पडद्यांनी झाकलेल्या असाव्यात. नंबर 40, लिव्हिंग रूममध्ये धावणाऱ्या घोड्याचं मोठं चित्र लावावं. यामुळे अपार संपत्ती आणि यशप्राप्तीची शक्यता वाढते. नंबर 41, घरात हास्याने एकत्र बसलेल्या कुटुंबाचं चित्र लावा. यामुळे घरातील वाद निवळतात व प्रेम वाढतं. नंबर 43, पूर्व दिशेला समुद्र किनाऱ्यावर धावणाऱ्या घोड्याचं चित्र लावणं शुभ मानलं जातं, पण हे सल्लागाराच्या सल्ल्यानेच करावं. नंबर 44, पोहत असलेल्या माशाचं चित्र घरात लावू शकता. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. नंबर 45, मोर, वीणा, लेखणी, वही, हंस किंवा मासे यांची चित्र लावणे शुभ असते, विशेषतः अभ्यासाच्या खोलीत. नंबर 46, डॉल्फिन किंवा उडी मारणाऱ्या माशांची जोडी ठेवणे देखील सकारात्मकतेस चालना देतं. नंबर 47, दक्षिण भिंतीवर हनुमानजींचं लाल रंगाचं चित्र लावा. हे मंगल दोष दूर करतं आणि भीती व नकारात्मकता नष्ट करते. नंबर 48, पती पत्नीमध्ये जर तणाव असेल तर राधाकृष्णाचे सुंदर हसतमुख चित्र बेडरूममध्ये लावावं. नंबर 49, जर स्वयंपाकघर ईशान्य कोपऱ्यात नसेल तर त्या दिशेला सिंदूर रंगाचे गणपतीचे चित्र लावा. यामुळे वास्तुदोष दूर होतो. नंबर 50, मुलांच्या अभ्यास खोलीत त्यांचे फोटो उत्तर भिंतीवर लावा. तसेच हिरव्यागार टोनचा पोपटी रंग वापरावा. यामुळे एकाग्रता आणि यश मिळण्यास मदत होते. मित्रांनो, अशीच माहितीपूर्ण आणि उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.